माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे बारवडी. धनी माझा गेला वारीला हो आणि धनी माझा गेला वारीला, काय करू सके स न्यारीला हो, काय करू सके मी न्यारीला. धनी माझा गेला वारीला हो, काय करू सके न्यारीला, काय करू सके न्यारीला हो, धनी माझा गेला वारीला. गोडाचा शिरा केला, गोडाचा शिरा केला, लोणचे तोंडी लावायला, लोणचे तोंडी लावायला, गोड लागेना जीवाला होऊन धनी माझा गेला वारीला. गोड लागेना जीवाला होऊन धनी माझा गेला वारीला. काय करू सके न्यारीला आणि धनी माझा गेला वारीला. काय करू सके न्याहारीला आणि धनी माझा गेला वारीला. थालीपीठ भाजणीचे, थालीपीठ भाजणीचे, भाजलेल्या कांद्याचे, भाजलेल्या कांद्याचे, लोण्याचा गोळा घेतला आणि धनी माझा गेला वारीला. लोण्याचा गोळा घेतला आणि धनी माझा गेला वारीला. काय करू सके न्यारीला आणि धनी माझा गेला वारीला. काय करू सके न्यारीला आणि धनी माझा गेला वारीला. धनी मागे भाजीपाला, धनी माझे भाजीपाला, चार भाकरीचा केला काला, चार भाकरीचा केला काला, घशाखाली माझ्या उतरेना होऊन धनी माझा गेला वारीला. घशाखाली माझ्या उतरेना होऊन धनी माझा गेला वारीला. काय करू सके मी न्यारीला आणि धनी माझा गेला वारीला. काय करू सके वा न्यारीला आणि धनी माझा गेला वारीला. गरम गरम भात केला, गरम गरम भात केला, तुपाची धार लावली त्याला, तुपाची धार लावली त्याला, आठवण ये मनाला आणि धनी माझा वारीला ग गेला. आठवण ये मनाला आणि धनी माझा गेला वारीला. वारीला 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 आणि धनी माझा गेला वारीला. काय करू सके न्यारीला आणि धनी माझा गेला वारीला. खाऊ आता करी काही, खाऊ आता करून काही, पोट भरे ना ग बाई, पोट भरे ना ग बाई, चैन पडे ना जीवाला आणि काय करू आई न्यारीला. काय करू सखे न्यारीला आणि धनी माझा गेला वारीला. काय करू सखे न्यारीला आणि धनी माझा गेला वारीला.
मीरा म्हणे विठ्ठलाचा वे मीरा म्हणे विठ्ठलाला, शरण आले देवा तुला, शरण आले देवा तुला, तुझ्या चरणी मी देह ठेविला, धनी माझा गेला वारीला. तुझ्या चरणी देह ठेविला, धनी माझा गेला वारीला. वारीला वारीला वारीला, धनी माझा गेला वारीला. काय करू सखे न्यारीला, काय करू सखे न्यारीला, धनी माझा गेला वारीला. काय करू सखे न्यारीला आणि धनी माझा गेला वारीला. वारीला वारीला वारीला, धनी माझा गेला वारीला. विठ्ठल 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 विठ्ठल.